आणि या मठामध्ये आल्यावर जी शांतता मिळतो ना, ती शोधून पण कुठे मिळणार नाही.
गेली 13 ते 14 वर्ष झाले आपला हा मठ इथे चालू झालेला आहे. हा जो मठ आहे ना, हा आज Manghar मोसारेमध्ये आहे. आपला जो पनवेल शहर यापासून एक 7 ते 8 किलोमीटर लांब आहे. सेवा करता करता कधी सेवा करी झालो हे कळलंच नाही.
आज तो मनोज वास्कर आज प्रसादाचा मालकरी. मठाच्या समोरासमोर आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे पण दर्शन होतात. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये स्वामींचे दर्शन घेण्यासाठी. आणि मित्रांनो, दर गुरुवारी ते महाप्रसादाचा लाभ असतो. आज आपल्या मनोज वास्कर यांचा आज जेवण आहे आणि त्यांनी आमंत्रण केलेलं आहे आपल्याला. तर आपण आलेलो आहोत आणि दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येथे गर्दी बघू शकता आणि भरपूर लांबून लांबून भक्त स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येतात. आणि या मठामध्ये आल्यावर जी शांतता मिळतो ना, ती शोधून पण कुठे मिळणार नाही. मठाच्या उजव्या बाजूला आपल्याला गौमातेचे दर्शन होतात.
मित्रांनो, मठाच्या समोरासमोर आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे पण दर्शन होतात आणि संत तुकाराम महाराज यांचे पण. आणि मित्रांनो, आपल्याला विक्रांत पाटील भेटलेला आहे. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आपला मित्र आपला कॅमेरा बसवतात, तुम्हाला बसवत असेल साईडला नंबर आहे, कॉल करू शकता. एक नंबर सर्व्हिस भारी आहे.
तर मी आता तुम्हाला स्वामींचे दर्शन दाखवतो. तर मित्रांनो, स्वामींची आरती संध्याकाळी 7 वाजता चालू होते. मला यायला उशीर झाला, त्याच्यामुळे दाखवू शकलो नाही. आणि मित्रांनो, स्वामींचे दर्शन झाल्यावर येथे बसून तुम्ही स्वामींचे अवधूत चिंतन करू शकता.
आपल्याला पुन्हा मॅडम भेटलेली आहे. महाप्रसादाचा लाभ घेऊन झाला का? हो, झाला. आता मी घेतो. नमस्कार हो. आणि मित्रांनो, दर्शन घेऊन झाल्यावर इकडे राईट साईडला महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता हो तुम्ही. तुम्हाला मी दाखवतो.
आपला संतोष पाटील पण आलेला आहे. महाप्रसादाचा लाभ घेतलास का नाही? नाही घेतला. असं आहे, सेवेकरी आहेस का? तर मित्रांनो, आता आपल्याला विकी पाटील भेटलेला आहे आणि मठाबद्दल आपण त्यांना काही दोन शब्द विचारू, माहिती विचारू.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार,
गेली 13 ते 14 वर्ष झाले आपला हा मठ इथे चालू झालेला आहे. ॲक्च्युअल मध्ये ना हा जो मठ आहे ना हा आज Manghar मोसारेमध्ये आहे. Manghar मोसारे बोलत म्हणजे कसं, आपला जो पनवेल शहर यापासून एक 7 ते 8 किलोमीटर लांब आहे. तर पूर्वी जेव्हा 13 वर्ष अगोदर जेव्हा चालू केलं महाप्रसाद, आपले संजय सर आहेत त्यांनी जो मंदिर बांधून सुरुवात केली, तर पूर्वी स्वामी भक्तांना भरपूर जणांना माहीत पण नव्हतं. पण हळूहळू या मठाची प्रचिती एवढी होत गेली की आज इथे दर गुरुवारी संध्याकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत सुमारे 3 ते 4 हजार महाप्रसादसाठी भक्त येत असतात. पूर्वी जेव्हा सुरुवात केली तेव्हा संध्याकाळी 7ला महाप्रसाद चालू व्हायचं, 8 वाजता महाप्रसाद बंद व्हायचं. पण आता 7 वाजता चालू झालं महाप्रसाद 10च्या जागी 11-11 वाजेपर्यंत महाप्रसाद चालू असतो. आणि खूपच चांगला अनुभव आहे इकडे. आम्ही पण पूर्वी यायचो तेव्हा जस्ट आम्ही स्वामींच्या दर्शनाला आलो, एकदा महाप्रसाद केल्यानंतर बोललो चला आपण पण सेवा करूया. आणि सेवा करता करता कधी सेवा करी झालो हे कळलंच नाही. आणि आज या मठाचा सेवेकरी आहे, स्वामी समर्थांचा सेवेकरी आहे, या गोष्टीचा अभिमान वाटतो आम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आणि मित्रांनो, 13 वर्षापासून निस्वार्थाने सेवा करतात ते सर्वजण. तुमचा धन्यवाद सर्वांचा, अशी सेवा करत राहा.
आणि ही लाईन फक्त महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आहे.
आज तो मनोज वास्कर आज प्रसादाचा मालकरी. धन्यवाद. असेच सेवा असू द्या आपल्या मठामध्ये. आपला सर्वेश पाटील पण आलेला आहे सेवा करण्यासाठी. किती वर्ष झाली? दर गुरुवारी येतेस का? दर गुरुवारी हे पण असतात. काय तुमचं नाव काय? असेच सेवा करीत राहा आणि असा तुम्हाला आशीर्वाद असू द्या. मित्रांनो, आपला नामदेव दादूस पण दर गुरुवारी येतो सेवा करण्यासाठी. आणि येथे मित्रांनो महाप्रसादाचा लाभ घेतला जातो. न चुकता दर गुरुवारी येतो सेवा करण्यासाठी. धन्यवाद.
खूप चांगली सेवा करता, धन्यवाद. अशीच सेवा करीत राहा. आणि आपला आपू शेठ पण आलेला आहे, मस्त सेवा करता, अशीच सेवा करीत राहा. आणि आता आपण पण आलेलो आहोत महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता मस्त वरण भात, जिलाबी आणि वाटाण्याची भाजी आहे. चला प्रसादाचा लाभ घेतो. आणि माझ्यासोबत आपला SR पण आहे आणि आमचा दादूस पण आहे. तर मित्रांनो, महाप्रसादाचा लाभ घेऊन झाल्यावर तुम्ही इथं मठामध्ये एक स्टॉल आहे, तिथे तुम्ही मूर्ती घेऊ शकता. <laughs> तर मस्त छान छान फोटो आहेत, ते तुम्ही घेऊ शकता, बघू शकता. नमस्कार. येऊ येऊ येऊ, नक्की येणार.
तर मित्रांनो, तुम्हाला यावाचा असेल तर पनवेलवरून 8 किलोमीटर आहे आणि पुष्पक नगरपासून 2 किलोमीटरवर आहे आणि मॅप डिस्क्रिप्शनवर दिलेला आहे.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.